चला इकडून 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 असं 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 थांबायचं, असं थांब, म्हणजे खा खाता येतंय तुला आणि मला चारता येतंय व्यवस्थित.
जखमी, अपघातग्रस्त वन्य प्राणी पक्ष्यांवर उपचार करून त्यांना आईच्या पंखाची ऊब देत त्यांच्या पंखात पुन्हा एकदा मुक्त भरारी घेण्याचे बळ निर्माण करण्याचे काम बीडची सर्पराज्ञी ही संस्था करते. सृष्टी सोनावणे आणि सिद्धार्थ सोनावणे यांनी पशुसेवेच्या कामात स्वतःला वाहून घेतलंय.
सर्पराज्ञी उभा करण्यापाठीमागं असं काहीतरी ठरवून केलेलं नव्हतं. मी आपण जखमी आजारी प्राणी जर मला कोणी भेटले, लोक मला सांगायचे, मग ते घरी घेऊन यायचो आणि घरीच त्यांच्यावर उपचार करायचो. परंतु शेजारापाजाराचा त्रास झाल्याच्या नंतर मात्र ते शेतामध्ये आपल्या स्वतःच्याच मालकीच्या शेतामध्ये माझे वडील म्हणले की आपण तिथं तिथं तू राहा आणि तिथं प्राणी पण ठेव, तिथं कुणीही तुला अडवणारं नाही. मग तागडगावच्या मूळ गावी आमच्या जवळपास अठरा एकर जमीन आहे. त्या अठरा एकरच्या जमीनमध्ये मला माझ्या वडिलांनी एक शेड बांधून दिलं आणि त्याच्यामध्ये आम्ही मी आणि राहायला लागलो, तिथंच प्राण्यांची सेवा करायला लागलो. असा ह्या प्रकल्प सुरू झालेला आहे. आणि जशी जशी गरज पडेल तसे तसे नवीन नवीन शेड उभारत गेलो आणि आता बरेचसे शेड झालेले आहेत. आता जवळपास आपल्याकडे पंचवीस वन्यजीवावर उपचार चालू आहेत. आता जवळपास याला पंचवीस वर्ष होत आलेले आहेत या केंद्राला सुरू होऊन.
सर्पराज्ञी या संस्थेच्या माध्यमातून या दाम्पत्याने आजपर्यंत सुमारे सतरा हजार प्राणी पक्ष्यांवर उपचार करून त्यांना नैसर्गिक अधिवासामध्ये सोडले. यामध्ये दुर्मिळ समजले जाणारे खवले मांजर, लांडगा, दुर्मिळ गिधड, कुबडांच्या विविध जाती, गरुड, मोर, काळवीट, खोकड, माकड, ससा, कोल्हा, साप, अजगर अशा शेकडो प्राणी पक्ष्यांचा समावेश आहे. Beed जिल्हा तसेच जिल्ह्याबाहेर एखादा प्राणी जखमी अवस्थेत आढळला तर त्याची माहिती लोक आणि वन विभाग या संस्थेला देतात. संस्थेत आल्यावर त्यांच्यावर पशुवैद्यकीय विभागाच्या मदतीने योग्य उपचार केले जातात. या प्राण्यांची देखभाल केली जाते. तो बरा होईपर्यंत त्याला सुरक्षित ठेवले जाते.
प्राणी जर आला तर आम्ही पा त्याच्याकडे बघितलं कीच आमच्या लक्षात येतं की याला काय झालं. आम्ही त्याच्यावर लगेच उपचार करतो आणि जर एखादा ॲक्सिडेंट वगैरे झालेला असला किंवा गंभीर जर असलं तर आम्ही पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना बोलवतो, त्यांच्यावरती उपचार करतो. आणि प्रकल्पात आल्याच्या नंतर आम्ही लगेच त्याला एक नाव त्या प्राण्याला देतो आणि त्या नावाने त्याला आपण सतत बोलत राहतो, म्हणजे त्याला कळतं की हे आपलेच आहेत. आणि पहिले दोन दिवस तो माणसाला म्हणजे त्याच्यापासून धोकाच असतो, म्हणजे आम्ही काळजी घेऊनच वागतो त्या दोन दिवसात. त्याच्यानंतर आम्ही त्याच्या सहवासात जरा जास्तच राहतो, त्याला बोलत राहतो, मग त्याला असं वाटतं की अरे ह्याच्यापासून आपल्याला काहीच धोका नाही.
हे दाम्पत्य जखमी प्राणी पक्ष्यांना पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळतात. त्यांची सेवा करताना त्यांच्यामध्ये हळूहळू भावनिक नाते तयार होते. या नातेसंबंधांचे हे किस्से ऐकून तुमच्या डोळ्याच्या कडा देखील ओलावतील.
काही वर्षापूर्वी आमच्याकडे एक तरस आलतं आणि ती तरसाची मादी होती. ॲक्सिडेंटमध्येच तिचे पाय गेलते आणि कंबर पण मोडलेलं होतं आणि तिच्या पोटात बाळ होते. तर तरस म्हणजे इतके त्याचे दात तीक्ष्ण असते, त्याने जर वीट पकडली तर त्याचा भुगाच करतो तो. आणि ते प्रकल्पात आला, आम्ही त्याला राणी नाव दिलं. तर दोन दिवस जर आम्ही त्याच्यासमोर चाललो की ते भिंतीच्या विटात का त्या वीट अशी फोडायला बघायचं, म्हणजे वीट अशी धरली की त्याचा भुगा करायचा. दोन दिवस त्याला आम्ही सतत बोलत राहिलो, दुरून खायला वगैरे थोडीशी त्याची काळजी घेतली. त्याला दोन दिवसांनी असं लक्षात आलं की अरे याच्यापासून आपल्याला काहीच धोका नाही. अक्षरशः तरसाच्या मादीवर मी असा हात फिरवायचे, पूर्ण त्याचं ते जखम झालेलं स्प्रे वगैरे मारायचे, तरी ते काहीच करत नव्हते.
चोचीमध्ये साडीचा पदर पकडून लहान मुलाप्रमाणे मागे मागे फिरणारे गिधड ते रुसून बसणारा गरुड असे एक ना अनेक प्राण्यांचे अनुभव सृष्टी सोनावणे सांगतात.
आपल्याकडे एक गिधाड होतं, ते गिधाडाचं नाव आम्ही खुशी ठेवलं होतं. तर खुशी जर म्हटलं तर गिधाड किती हे असलं की माझ्याकडे यायचं. मी अक्षरशः पिंजऱ्यात बाकीच्या प्राण्यांना जर खाऊ घालत असले का तर ते मा मूल कसं आईचं बोट धरून चालतं त्या पद्धतीने ते साडीचा पदर पकडायचा आणि माझ्या पाठीमागं फिरायचं, म्हणजे इतकं. आणि असंच एक आपल्याकडं गडू गरुड होता. तो गरुड, त्याचं नाव आम्ही नुवा ठेवलेलं होतं आणि खूप लहान होतं. आम्ही ते गेवराईवरून आणलं होतं, व्यायाम करणाऱ्या मुलांना भेटला होता आणि कोणीतरी शिकाऱ्याने त्याचे पंख तोडून एका काट्यात टाकलं होतं. आम्हाला फोन केला, सिद्धार्थनी जाऊन तो आणला, त्याच्यावरती उपचार ते केलं आणि खूप लहान पिल्लू होतं. तर जरा तो माझा जास्तच लाडाचा होता. तर आम्ही म्हणजे असं त्याला भरवा लागायचं, म्हणजे रोज मी त्याला भरवायचं, भरवताना असं बोलायचं. आणि जर एखाद्या दिवशी मला खूप काम असलं, मी सिद्धार्थला म्हटलं तू भरव त्याला, तर तो त्याच्या हाताने खातच नव्हता. सिद्धार्थनी जर बळच भरवलं तर तो काढून टाकायचा. आणि एखाद्या वेळेस तो जरा मोठा झाला, मग आता आम्हाला असं वाटलं की आता नुवानी स्वतःचं म्हणजे त्या गरुडाने स्वतः आता खाल्लं पाहिजे. तो खायचा, खायला ला टाकलं का तो खात नसायचा आणि त्याला वाटायचं की हिनेच मला भरवलं पाहिजे. आणि जर एखाद्या दिवशी मी म्हटलं ना नुवा तू खा, त्याला खाता येत होतं पण तो खात नव्हता. आणि मी जर एखाद्या दिवशी त्याला भरवलं नाही की तो मूल कसं रुसतंय त्या पद्धतीने रुसून बसायचं. मग दुसऱ्या दिवशी मी पिंजऱ्यात गेल्याच्या नंतर मी त्याला आवाज दिला नुवा, की तो माझ्याकडे बघणार नाही, ओरडणार नाही, म्हणजे काहीच बोलणार नाही मला. मग मला जिथं दहा मिनिट लागणार तिथं दोन तास तरी लागायचे मला त्याला भरवायला, म्हणजे त्याचा रुसवा काढण्यासाठी. थोडा उशीर झाला. मग शेवटी मी वैतागायचे आणि म्हणायचे नुवा आता तुला खायचंय तर खा, नाही तर तसंच बस, मी चालले बाहेर, असं म्हटलं. आणि गेट खोला लागले की लगेच मग तो उडून माझ्याजवळ येणार, मग मी ते भरवायचं आणि तो खाऊ खाणार आणि नंतर मग लगेच बसणार. आणि जर असे कोणी पाहुणे आले आणि आपण त्या पाहुण्यांना जर तो गरुड नाही दाखवला, म्हटलं नाही ना, दाखवायचा म्हणजे कसं की आम्ही त्या पाहुण्यांना असं सांगायचं ही हा गरुड आहे, ह्याचं नाव आम्ही नुवा ठेवलेलं आहे, हा आमचा लाडाचा, तरच तो त्या पाहुण्यांना दुसरे प्राणी बघू देणार, नाहीतर तो एवढा गोंधळ करणार की कोणालाहीच नाही.
गेल्याच आठवड्यात त्यांनी एका गंभीर जखमी मादी काळविटाचे बाळंतपण करत तिला व पाडसाला जीवनदान दिले. आजही हे काळवीट आणि त्याचे पाडस या प्रकल्पात उपचार घेत आहे.
कामखड्यावरून काळवीट आणलं होतं, मादी काळविटाची. तर इथं वन विभागाच्या कर्मचाऱ्याने आणून दिलं आणि माझ्या ते असं पाहता क्षणी लक्षात आलं की हिच्या पोटात बाळ आहे आणि ही जवळ आलेली. तर मी सिद्धार्थ आल्याच्या नंतर सिद्धार्थला सांगितलं की दोन तीन ते दोन ते तीन दिवसात ही पिल्लू देणार आहे. तर सिद्धार्थ म्हणे काय, तर म्हटलं बघ ना. आणि त्याच्यानंतर मग तिचे दोन्ही म्हणजे चारही पाय निकामी झालेले होते, तिला पॅरालिस झालेले. मग तर मग आता आम्हाला असं वाटलं की आता हिची डिलिव्हरी करायची तर कशी करायची, आता हिला पाय पण धरता येत नाही, काय करायचं. मग आम्ही तिला असे एक गोणी फाडली, त्या गोणीत असे तिचे पाय बाहेर काढून त्यात वरती लटकवलं आणि ठेवलं. त्यामुळे तिची ती डिलिव्हरी होण्यात म्हणजे यशस्वी झाली. डिलिव्हरी झाल्याच्यानंतर ते पिल्लू झालं आणि तिला दूधच पाजता येईना गेलं, म्हणजे असं उभं राहता येईना. मग आम्ही ते दूध वगैरे पाजलं आणि तिची तब्येत एकदम अशी घाळ म्हणजे जगल अशी आम्हाला आशाच नव्हती, पण प्रयत्न करू. पण तिचे एक मातृत्व आई असल्यामुळं तिला अशी जिद्द होती की मी माझ्या पिल्लाला जगवलं पाहिजे. तिने काही काळ म्हणजे दोन दिवस डिलिव्हरी झाल्याच्या नंतर आम्हाला वाटत होतं त्या क्षणी ती जाईल, पण ती एकदम अशी घायल अवस्थेत तिने दोन दिवस तग धरला आणि पूर्ण बरी झाली ती, म्हणजे दोन दिवस बरी वाटली. त्याच्यानंतर तिला आम्ही ते पिल्लाला दूध वगैरे पाजलं आणि ते पिल्लू आता पाहतो आपण, ते एकदम व्यवस्थित आहे.
सांभाळलेले पशुपक्षी उपचारादरम्यान काही दिवस पिंजऱ्यात ठेवण्यात येतात. त्यांच्यासोबत घनिष्ठ नातेसंबंध निर्माण होतात. पण बरे झाल्यानंतर जेव्हा त्यांना मुक्त करण्याचा क्षण उजाडतो त्यावेळी त्यांना आनंद तर होतोच, पण विरहामुळे डोळ्यात अश्रूंचे थेंब देखील जमा होतात.
सर्पराज्ञी म्हणजे आई, आणि प्रत्येक प्राणी जर प्रकल्पात आला तर त्याला आईची मायाच मिळते आणि त्याच्यावरचा उपचार केल्यानंतर तो व्यवस्थित होतो. आणि जर प्राणी सोडून द्यायचं म्हटलं तर एका डोळ्यात म्हणजे आसू आणि दुसऱ्यात हसू असं म्हटल्यासारखं होतं. कारण का प्राण्यांना एवढी माया लावलेली असते आणि तो सोडून देताना थोडंसं वाईट पण वाटतं आणि आनंदही होतो. आनंद असा होतो की अरे आता हा निसर्गात म्हणजे आपण पिंजऱ्यात ठेवला तरी तो बन शेवटी बंदिस्तच राहणार आहे आणि बाहेर सोडला तो आजाद जगणार आहे.
पशुपक्ष्यांच्या सेवेमध्ये या दाम्पत्याने स्वतःला पूर्णपणे वाहून घेतलंय. या त्यांच्या कार्यात अनेक हात शक्य तितका खारीचा वाटा उचलतात. पशु विभाग, वन विभाग त्यांना नियमित सहकार्य करतोच, त्याचबरोबर इतरही व्यक्ती यामध्ये मदत करतात.
sarpradnyi वन्यजीव पुनर्वसन केंद्राचा जो आता प्राण्यांची देखभालीचा खर्च असेल, खाण्यापिण्याचा असेल, औषधोपचाराचा खर्च असेल, तो मात्र आपण लोकसहभागातूनच चालवलं जातं. यासाठी आपल्याला काही लोकांची मदत मिळते. त्याच्यामध्ये आदरणीय क्षितिज हिर्लेकर असतील, साधनाताई समर्थ असतील, अमोल सातपुते आहेत विभागीय वनाधिकारी, मग आता I F F आहेच जुन्नरला, तर तेही आपल्याला मदत करतात. त्याच्यानंतर शिरूर कासार येथील जमीर बागवान आणि समीर बागवान हे दोन सख्खे भाऊ आहेत. एकाचा फळ विक्रेत्याचा व्यवसाय आहे आणि एकाचा भाजीपाल्याचा. हे दोन्हीही आपल्याला फळ आणि भाजीपाला हे मोफत देतात. म्हणजे असे समाजामध्ये जुटले गेलेले काही माणसं आहेत की जे आपल्याला निशुल्क मदत करत राहतात. आणि काही जे आहेत की जे आपल्याला येणारे व्हिजिटर आहेत, भेट देणारे माणसं आहेत, ते काय करतात की त्यांच्या पद्धतीने त्यांना जे काय मदत देऊ वाटेल ती मदत देतात. त्यातून आपला औषध उपचार असेल, खाद्य असेल, त्याचाही खर्च भागवला जातो.
मुक्या प्राण्यांना वाचा नसते असे म्हटले जाते, परंतु मुक्या प्राण्यांची वेदना जाणून घेऊन ती वेदना दूर करण्यासाठी आपले आयुष्य वाहिलेल्या दाम्पत्याची कामगिरी अभिमानास्पद आहे.
वन्य प्राण्यांचं संरक्षण केलं जातं. अपघात झालेले प्राणी जे आहेत यांचं संरक्षण या ठिकाणी केलं जातं, त्यांच्यावर उपचार या ठिकाणी केले जातात आणि उपचार केल्यानंतर चांगले झाल्यानंतर या प्राण्यांना त्यांच्या जागी म्हणजे जंगलामध्ये मुक्त ठिकाणी सोडलं देखील जातं.